नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. शिंदेची Shivsena आणि भाजपच्या नगरसेवकांनी कोकण भवनात आपला गट स्थापन केलाय. शिवसेनेच्या एकोणतीस आणि भाजपच्या एकोणनव्वद नगरसेवकांनी आपली गटनोंदणी केली आहे. मुंबईचा महापौर कोण होईल याबाबत वरिष्ठ निर्णय घेतील असं भाजपचे गटनेते गणेश खणकर यांनी म्हटलंय. मीरा भाईंदर महापालिकेच्या महापौर पदासाठी राजकारण तापलंय. मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांच्या भूमिकेवर शिंदेची Shivsena आक्रमक झाली आहे. मराठीच्या नावाखाली राजकारण करणाऱ्या टोपेबाज लोकांपासून जनतेनं सावध राहावं असा थेट इशारा शिवसेनेनं दिला. कोल्हापूर महापालिकेच्या महापौर पदासाठी महाविकास आघाडीकडून सचिन शेंडे आणि उपमहापौर पदासाठी दुर्वास कदम यांनी अर्ज दाखल केलाय. विकासाला गती देण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केलाय. महापालिकेच्या मुख्यालयात अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी मविआतील पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या. कोल्हापुरात मालवाहतूक करणाऱ्या रिक्षातून गांजा विक्री करणाऱ्याला स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. या कारवाईत जवळपास दीड किलो गांजासह मोबाईल, रिक्षा असा एक लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्हे शाखेनं सापळा रचत ही कारवाई केली आहे. चंद्रपूर महापालिकेत भाजपच्या वतीने चोवीस नगरसेवकांच्या अधिकृत गटाची स्थापना करण्यात आली आहे. Shekhar Shetty यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. नागपूरच्या विभागीय कार्यालयात भाजपचे तेवीस आणि मित्रपक्षाचा एक असे एकूण चोवीस नगरसेवकांच्या गटाची अधिकृत स्थापना करण्यात आली आहे. संजय राऊतांच्या आरोपांवर विश्वास नसल्याचं मंत्री Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. मी हे पहिल्यांदा ऐकतोय, मीडियामध्ये असं आलं याची कल्पना नाही. अजितदादा, मुख्यमंत्री आणि शिंदे हे तिघं एकमताने राज्यकारभार चालवायचे, त्यामुळे एकमेकांपासून लपून कुणी काही करेल असं मला वाटत नाही, असंही भुजबळ यांनी स्पष्ट केलं. संजय राऊत भ्रष्टाचाराचा आरोप करतात म्हणजे बालिश महिलांमध्ये बहु बडबडला अशी खोचक टीका मंत्री Vijay चौधरी यांनी केली आहे. संजय राऊत यांनी भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानं विजय चौधरी यांनी खडे बोल सुनावले. काही समाज माध्यम खात्यांद्वारे बेपत्ता आणि अपहरण झालेल्या मुलांबाबत चुकीची माहिती आणि अफवा पसरवली जाते. आम्ही या दाव्यांचं पूर्णपणे खंडन करतो असं ट्विट करत मुंबई पोलिसांनी माहिती दिली आहे. या संदर्भात मुद्दाम खोटी माहिती पसरून जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्यांवर गुन्हे नोंदवण्यासह कठोर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. नागपूरमध्ये महिला आणि बालविकास विभागातील राजपत्रित अधिकाऱ्यांनी आंदोलन केलंय. आयुक्त कार्यालयासमोर काळी पट्टी बांधून शासनाच्या उदासीन भूमिकेविरोधात तीव्र निषेध नोंदवलाय. महत्त्वाच्या मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. हिंगोलीच्या कळमनुरीत अन्न आणि औषधी प्रशासन विभागाने मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिजवलेल्या अन्नाचे नमुने घेतले. अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. वसतिगृहाच्या भोजनामध्ये किडे, आळ्या असल्याचा आरोप विद्यार्थी आणि पालकांनी केला होता. याबाबत फोटो आणि व्हिडिओ देखील समोर आले. नंदुरबार जिल्ह्यात बनावट दस्तावेज बनवणाऱ्या कॅफेत पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली आहे. या कारवाईत बनावट शासकीय शक्ती, बनावट दाखले आणि मुद्देमाल ताब्यात घेतलाय. ऑनलाईन सायबर कॅफेत काही इसम बनावट शासकीय शिक्क्यांचा वापर करून जन्ममृत्यूचे बनावट दाखले देऊन नागरिकांची फसवणूक करत होते. नागपूरच्या नार्कोटिक्स पथकाने अमरावती शहरात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल सात लाख पन्नास हजार रुपये किमतीचा एम डी ड्रग्ज साठा जप्त केलाय. ही संपूर्ण कारवाई अमरावती शहर पोलिसांना कोणतीही पूर्वसूचना न देता अत्यंत गुप्तपणे पार पाडण्यात आली आहे. यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.